Hi friends, welcome to my blog. मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज छान अशी सुरुवात झालेली आहे. आज केस धुतलेत, कारण की आमच्याकडं खारं पाणी आहे बोरला. नळाला जेव्हा पाणी येईल त्यावेळेसच. तरी पण इतके केस खराब झालेत, सगळे गळायला लागलेत. बघू आता कसं होतंय. आज केस धुतलेत, बघू आता दिवसभरात काय काय कसं कसं होतंय ते. कान्हा गेलाय त्याच्या पप्पांबरोबर बाहेर फिरायला, चक्कर मारायला. म्हणलं तोपर्यंत धुणं वगैरे वाळत घालावं. आज खूपच उशीर झालाय. कान्हा रात्री 2 वाजता झोपलाय, त्यामुळे आज उठायला उशीर झालाय. तर सगळ्याच कामाला आता जवळपास 3 वाजून गेलेत. तर बघू आता सगळं आवरलेच आहे. तर मिरच्या वगैरे नीट करायच्या, तिखटं करायचे आहेत, कारण की खूप दिवस झाले पाऊस होता. आता कुठे पाऊस उघडला आहे, तर म्हणलं चला आता तिखटं वगैरे करून घ्यावीत. बघू कसं काय होतंय ते. हे बघा कान्हा नुसतं रडतोय. का रडतोय कान्हा तू आज? का रडतोय ते तर सांग. बघ आता हे असं अशी किरकिर चालली आज, काही कळेना काय झालंय आम्हाला. आणि पर बंद करायची का? करा बंद. बरं ऐक ना, ऐक ना, तुला का अब झाले ना बंद. तू तुझ्या पोटात दुखतंय का? बरं थांब, बरं ये इकडं, चल माझ्यापाशी ये झोपायला. आपण दोघं इथं झोपू, चल ये. हां काय अयो वर घेतलं का रे कानाने? अजून वर येतं का घेता? अजून घे वर, वर उचल, वर उचल, वर. अयो बघितलं किती वर झाले हो ना? अजून होतं ना, होतं ना. हां ओढ ओढ, असं मागं ओढ, मागं ओढ. कानाला शांत केलं आणि वर आले धुणं वाळत घालायला. आज तसा खूप उशिराच झालता, 3 वाजून गेलते. कपडे वाळत घातले, कारण की तो आज माहीत नाही काय झालं आहे त्याला, पण नुसती किरकिर किरकिर करतोय. आणि आईंनी अजून मिरची घातली होती वाळत. ही मिरची घातलेली तिखट करण्यासाठी, लाल आणि काळं तिखट करायचं आहे. तर काल मी बॅडगी मिरची आणली होती, म्हणलं थोडा कलर येईल लाल मिरचीला, लाल तिखटाला म्हणून. आणि पण खाली नेली नाही निसायला, कारण की वरच निसली. खाली नेलं की कानामध्ये मध्ये करेल. आज खूप किरकिर करत असल्यामुळं काहीही रेकॉर्ड केलं नाही किंवा काही शूट केलं नाही. मुलांचं असंच असतं, मूडवर असतं, एकतर काही कळत नाही त्यांना काय हवं आहे काय नको ते. आणि असं संपला दिवस. Like and share and subscribe.